मावडी तालुका दिंडोरी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये आठवडे बाजार भरवण्यात आला. शाळेतील सर्वच मुलं शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं आठवडे बाजारामध्ये आपल्या शेतातून विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळं विक्रीस आणली होती. शाळेतील लहान मुलांनी आपल्या घरच्या शेतीत पिकलेला भाजीपाला शाळेत आणून तो विकण्याचे धडे आणि मुलांना व्यवहार ज्ञान देण्यासाठी शाळेत आठवडे बाजार भरवण्यात आला होता. शाळेमधील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी या बाजाराचं नियंत्रण केलं. भाजीपाला, फळं खरेदीसाठी ग्रामस्थांनी हजेरी लावली. चिमुकल्यांकडनं भाजीपाला घेताना शिक्षक आणि ग्रामस्थांना मनमुराद आनंद मिळत होता. आपला माल पटकन विकला जावा यासाठी विद्यार्थ्यांची धडपड चालू होती. याच्यातूनच विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान कळलं. विक्रीसाठी मालाचा दर्जा चांगला असावा हेही समजलं. उपक्रम यशस्वी होण्यासाठी गटशिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी, केंद्रप्रमुख किसन पवार यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश घुले, ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका, मदतनीस, मुख्याध्यापक श्रीमती जिजाबाई अहिरे, शिक्षक मंदाकिनी बहिरम, सरला कापसे, जगन्नाथ दळवी उपस्थित होते. यावेळी चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. मुख्याध्यापक जिजाबाई अहिरे यांनी उपस्थित ग्रामस्थांचे आभार मानले. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, NTV news Marathi.